मिरजेत दोनशे वीस रुपयाची जिलेबी एकशे वीस रुपयाने देऊन सर्वसामान्य जनतेचे तोंड गोड. दी शाने ए हिंद व्यायाम मंडळ व फ्रेंड सर्कल मिरज तर्फे ना नफा ना तोटा स्तुत्य उपक्रम, दहा वर्ष अखंड सेवा सुरू. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन यानिमित्त दी ते शाने ए हिंद व्यायाम मंडळ व फ्रेंड सर्कल मिरज यांच्या वतीनं अल्पदरात जिलेबी विक्री करून सर्वसामान्य जनतेचे तोंड गोड करण्याचा गेली दहा वर्ष स्तुत्य उपक्रम सुरू आहे. ना नफा ना तोटा एकशे वीस रुपये प्रति किलो जिलेबी विक्री केली जात असल्याने सकाळपासून नागरिकांची गर्दी जिलेबी स्टॉलवर पाहायला मिळते आहे. संस्थेचे अध्यक्ष मोहम्मद हनीफ भाई तहसीलदार व सर्व मित्र परिवार यांच्या संकल्पनेतून गेले दहा वर्ष हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू आहे. साखर, तेल तसेच मैदा यांचे कितीही किमती वाढल्या तरी जिलेबीच्या दरात पन्नास टक्के ही सूट कायम ठेवली जाते. देशाच्या सणाचा आनंद गोरगरीब जनतेला मिळावा हा यामागचा उद्देश आहे. कोरोना, नैसर्गिक आपत्ती तसेच कोणत्याही देशावर संकट आली तरी दी शान ए फ्रेंड हिंद फ्रेंड व्यायाम मंडळ आणि फ्रेंड सर्कल हे मदतीला अग्रेसर असते.
माझं नाव मोहम्मद हनीफ जैनुद्दीन तहसीलदार, शानिंद दिशानिंद व्यायाम मंडळाचा अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि आमचे डायरेक्टर आहेत. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिवस, या दिवसाचं औचित्य साधून एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वसामान्य गरीब गरजू लोक यांना आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिवस निमित्त त्यांचं तोंड गोड व्हावं, कारण बाजारभावात आजच्या रेटमध्ये दोनशे दोनशे वीस किलो जिलेबी आहे. आम्ही ही जिलेबी सर्व भारतीय बांधवांचे सर्वांचं तोंड गोड व्हावा या हेतू पुरस्सर करून आम्ही एकशे वीस रुपये किलो असं आम्ही जिलेबी लावलेली आहे. म्हणजे एक किलोला शंभर रुपये आमचं नुकसान होत आहे, पण आमचा फायदा हे होत आहे की माझे देशबांधवाचं तोंड गोड होत आहे. आणि हा आम्ही उपक्रम सतत एक शतक म्हणजे आता आमचा दहावा वर्ष आहे, जवळजवळ एक शतक, एक दशक म्हणू आपण, सॉरी एक दशक पूर्ण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही कुठल्याही प्रकारची कोणापासून वर्गणी न घेता आम्ही स्वतःच्या खर्चाने, आमचे मित्रमंडळाच्या खर्चातून आम्ही हे झालेलं नुकसान भरून काढतोय. याशिवाय कोरोनाच्या काळात सुद्धा लोकांना जेवण तयार करून सॅनिटायझर आणि मास्क हे सगळं लोकांना मोफत वाटप केलं आहे. जवळपास कोरोनाच्या काळात दोन महिने आम्ही लोकांना जेवण पुरवठ करत होतो लॉकडाऊनच्या काळात, कारण ज्यांचा हातावर पोट आहेत असल्या गोरगरीब लोकांचं आम्हाला बघू गेलं नाही. त्यामुळे आमच्या संस्थेतर्फे, शानिंद मंडळतर्फे आम्ही लोकांना जेवण वाटप केलं. आणि कुठलेही आसमानी संकट आला, पूरग्रस्त वेळेत सुद्धा आम्ही त्यावेळेला काम केलं. अन्य संकट नाही केले, आम्ही बी केलेलं आहे. आता बारा ऑगस्ट रोजी आपलं दोन हजार तेवीसला आम्ही एक कार्यक्रम घेतलं.
वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर शिबिर घेतले. त्या शिबिरात मोठमोठे डॉक्टर होते. मिरजेचे डॉक्टर नईम शेख होते, M D doctor, doctor Suraj Tamboli M D होते, डॉक्टर समीर शेख ऑर्थोपेडिक होते आणि योगेश वाघ होते, अन्य डॉक्टर सहभाग झालेला होता. त्यामुळे लोकांचा, गोरगरीब लोकांचा फायदा झाला. मोफत शिबिर शिबिर दिले आणि लोकांना चष्मे फक्त सत्तर रुपयाला आम्ही चष्मे लोकांना दिलो. बाहेर जे तीनशे चारशे रुपयाला आहे. लोकांचे गरजूचे कामे सातत्याने आम्ही करत असतोय. आमच्या संस्थेच्या उद्दिष्टाने उद्दिष्ट समोर ठेवून आम्ही वेगवेगळे सामाजिक बांधिलकी प्रत्येक वेळा जपत आम्ही प्रत्येक वेळाला काम करीत असतो आणि जे काम पडेल आम्ही ते काम करत असतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.